नमस्कार. आता जानकीने ऐश्वर्याची चोरी पकडून दिलेली असते, त्यामुळे ऐश्वर्या आणि सारंगला मोठा धक्काच बसतो. तेव्हा लगेच जानकी म्हणते, बघितलं ना जजेस, हिला सगळं ऐकू येतंय, म्हणजे ही नाटक करते. ही एवढं लाऊड म्युझिक लागलेलं असताना देखील सर्व स्पष्ट कशी काय शब्द स्पष्ट उच्चारू शकते. मला तेव्हाच गडबड वाटली, म्हणून मी लगेच सयाजी काका आले असं खोटं म्हणाले. मला बघायचं होतं ही बोलते की नाही, आणि खरंच ती बोलली, म्हणजे हिला ऐकू येत नाहीये. म्हणून जानकी ते तिच्या कानावरचे हेडफोन्स काढते आणि स्वतः ऐकते, तर त्या हेडफोनमध्ये म्युझिक चालूच नसतं. आता मात्र ऋषिकेश जाऊन लगेच सारंगचे हेडफोन्स चेक करतो, तर त्याच्या हेडफोन्समध्ये देखील म्युझिक वाजत नसतं, बंद असतं. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या आणि सारंग हादरतात. ऋषिकेश म्हणतो, जजेस, ह्याच्या हेडफोन्समधून देखील म्युझिक ऐकायला येत नाहीये, म्हणजे दोघांच्याही हेडफोन्समध्ये म्युझिक बंद होते. आता मात्र जानकी आणि ऋषिकेशला ऐश्वर्या आणि सारंगचा खूपच राग येतो. तेव्हा सारंग म्हणतो, नाही जजेस, हा खोटं बोलतोय, आता बंद झालं पण म्युझिक होतं, खरंच होतं. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, मग म्युझिक होतं ना, मग तू जे बोलतोयस ते तुझ्या बायकोला लगेच सगळं पटापट कसं समजत होतं? कारण कोणत्याच जोड्यांना समजलं नाही, मग तुम्हाला ते कसं कळत होतं? याचाच अर्थ तुमच्या हेडफोन्समध्ये म्युझिक नव्हतं, बंद होतं. तेव्हा जानकी म्हणते, हो ना, मग मी सयाजी काका आले हे तुला लगेच कसं काय समजलं? तू लगेच कसं बोललीस अय्या डॅडा आले का, आणि मागे वळून बघितलंस, याचाच अर्थ तुला सगळं ऐकू येत होतं. तुम्ही दोघंही खोटं बोलताय, आता नाटकं करताय. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, ए वहिनी, काहीही बोलू नकोस हा, तू आता तोंडाला येते ते बडबड करतेस, तुम्ही आता हरणार आहात म्हणून असं करतेस ना गं. तेव्हा जानकी म्हणते, नाही भाऊजी, तुम्ही लबाडीगिरी करून हा खेळ जिंकण्याचा प्रयत्न करताय, तर आम्ही प्रामाणिकपणे हा खेळ खेळून जिंकण्याचा प्रयत्न करतोय, पण तुमची लबाडीगिरी आता अति वाढतच चालली आहे, त्यामुळे जजेसना आता काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. तेव्हा सारंग म्हणतो, वहिनी तू आता जरा जास्तच बोलतेस, तुझी चोरी पकडली गेली, तुम्ही हरणार आहात म्हणून आमच्यावर खोटा संशय घेताय तुम्ही. तेव्हा आता जानकीला उलट बोलल्यामुळे, जानकीचा अपमान केल्यामुळे ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश सारंगच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला खोटं ठरवायची? अरे मी सुद्धा ऐकलं आहे तुमच्या हेडफोन्समध्ये म्युझिक चालूच नव्हतं, बंद होतं, आणि तू का आता खोटं बोलतोयस? तुमची चोरी दोघांचीही पकडली गेली म्हणून आता माझ्या बायकोला खोटं ठरवतोस तू, लाज नाही वाटत? आणि ऋषिकेश सारंगला चांगलाच तिथे धू धू धुतो. सर्वच जण हे बघत असतात. आता जजेस म्हणतात, थांबा, काय चाललंय हे तुमचं? लगेच जजेस पुढे येतात आणि म्हणतात, आता परत ही दोघांची स्पर्धा चालू करूया आणि म्युझिक लावा. आणि म्युझिक लावतात आणि ज्या गोष्टी शोधायच्या असतात त्या गोष्टी देखील चेंज करतात आणि जरा मोठ्यानेच म्युझिक लावतात. आता मात्र सारंग काय क बोलतोय हे ऐश्वर्याला समजत नाही आणि ऐश्वर्या एकही गोष्ट शोधू शकलेली नाही आहे, त्यामुळे ऐश्वर्याची चिडचिड होते. आता सारंग ऐश्वर्याच्या जानकी ऋषिकेशने चांगल्याच नांग्या ठेचलेल्या आहेत आणि त्यांना स्पर्धेमध्ये शेवटी हरायला भाग पडलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.